बघायला आले आणि लोकांचं.
ते माझे गेल्यावर डबल पाहिजे आम्हाला माहित आहे. आमचे मित्र लोक करतात ना काही.
नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा Kritika_Mhatre YouTube चॅनलमध्ये.
पण नाही.
तर आज गणपतींचा पहिला दिवस. दोन मग मित्र नाहीत ते.
कसे आहात मित्रांनो? माझे मित्र आहेत ते.
हो मा, तर बघू गाईज घरांक चालले, अंग बिंग धुवून झाले सगळ्यांचा, अर्धी बाकी आहेत. तर आम्ही मोदक बनवायला
कसला साधा फक्त
इथं काय घेतले जेवायला बनवायला. हेच नडाल हे शेप काय बोलायला अजून कसली भाजी आहे नडाल आणि
मटर पनीर डाळ भात.
मटर पनीर डाळ भात आणि खीर पण हं.
ही शेवटची बनवता आपण भाताची नको कोण खायला.
राहू दे शेवट. तिथं बघा सृष्टीताई वाटण वाटत आहेत. बाप्पाला बसवला मखरान मगाशीच बसवला. मी अंग नव्हतं धुवलं म्हणून दाखवला ना.
कला
कसलं बाई. अजून इथं लाइटिंग येईल, अजून सगळ्या येईल आतमध्ये फुला बिला फुला भरले हो, अजून भारी दिसेल. पण शावर पण आहे.
क क थांब ना.
ये हे मोठे पप्पा दुकान बघू शकता आमची लाईट गेले.
घे बाय चल बापू तुला तर चाव चाव करील.
ते पिशवी म्हणले ना, त्या काय सगळा पिशवींचा
हा
आई
अजून एक.
आपल्या रूमातून आण.
त्यालाच पाहिजे बरोबर बरोबर नाही फोडेंगे हम. एक पण ना फुटला माझा मोदक. ते कसं फुटल
वांदं झालं.
कणाला केसर
एक दीड घंटा झाला ना, बरंच झाला असेल गाव
कोणती लवकर करू का लवकर करायचं
नाही, फक्त पूजन करून घेतील ना, मग ते दुसरं फक्त गावांना पण ते लागतील मग ते.
तुला भेटेल.
नाही, मग आपलं नाही गावांना बरेच गेले असतील बघ आता.
चला टाका. इथं असा द्यायचा असा त्याला ते दाखवते इथे ते दाखव. त्यांना केसर लावायचा. झालं का का बनवू?
ते कर तू.
यावर यावर
कुंड्या बघतो.
लावर बस तू, बस तू, तू एक तास घालशील आता.
सगळं काला काला.
एक तासाची भेटवायची म्हणून देशील. बघू का केलं?
सांगून येतं का तुम्हाला?
माझी व्हिडिओ कर माझी.
ते समजेल.
थांब जरा, लगेच नको करू, अर्धा मोदक झाली. कला यानं बी लाव. इधर चल रहा है इनका नट्टा फट्टा. आपण पण आता तयार होऊ आणि आपण आपले कपडे इस्त्री करू, म्हणजे मीच.
ठेवाच आहे. ते येतच. पिशवी रे, ती पिशवी रे.
गणपती बाप्पा.
मोरया.
तोंडं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णमेघाष्टं गजवक्त्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजानन द्वादशेतानि नामानि पीठं देया पठेन्नर न च विद्या भयं तस्य सर्वसिद्धिकर प्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्र, मोक्षार्थी लभते जपेत गणपती स्तोत्र षण्पिण्मासा फलं लभेत्. अष्टभ्य ब्राह्मणे तस्य लिखित्वा समर्पये तस्य विद्या भवेत् सर्वा गणेश संसारता. इति श्री नारदपुराणे गणपती स्तोत्रं समर्पयामि. आता गणपतीच्या डोक्यावर एक लाल फुल ठेवा.
इकडं बघा कोशिंबीर सगळे अर्ध्या अर्ध्याची माणसं
तुमच्या कोथिंबीर झाले.
मीनीच केले म्हणून मी आलो दाखवायला. मी कशी ही जेवायला बसले.
असंच करतात.
कसा करू कसा करू?
हम्म. कोणाला जर पाहिजे असतील हे दोन कोशिंबीर बनवायला तर तुम्ही बोलू शकता बिंदास. गाजरला इंग्लिश मध्ये बोलतात तर बघली किती हुशार पोरात आमची.
कॅरेट.
काहीच ही बघा, हिला बघा, मोदकवाली हीच ती पोर.
पेर घेऊन यायचं दारावर नंतर पेर घेऊन त्यावर पेर घालत
ठाकरीने आले ना ठाकरेनी दोन.
तो विला कुठे आहे का ना? आम्ही विचारला फोन करायला पाहिजे कोण माणूस
भात.
पण
मी का बोलू? मला काम होतं.
अशी नाटकं करतात ना. तर गाईज आता आरती बिरती झाली, आता फक्त जेवायचा बाकी आहे. मग जेवण झाल्यावर जायचा दीड दिवसाचं गणपती बघायला.
कोणती ते गणपती बघायला आले
मावशीचे
आज?
आजच असताना जशी काही दरवर्षी जातच ना.
मी नाही येत हं. गेल्या वर्षी मला टाकून गेलती, मी झोपलेलो काय याई मला टाकून गेलती गेल्या वर्षी.
बरं आला नव्हता आला. त्यांच्या गावाला ट्रॉफिक होती ना, गाडी जागशा हलत नव्हती.
याई मस्त गेलती फिरायला तिकडे.
फिरायला देव बघायला जाता, फिरायला मज्जा गेली आम्ही पण.
तिथे डोंगर इंगर बघायला नाही गेली
तवा नव्हतं येलो ती आपल्या झाल्यावर येईल तो ती होती डोंगर.
मग तेव्हा पण मला नेलतं ग, नव्हता नेलं ना.
चला गाईज आतमध्ये जाऊ. निघलो आम्ही.
ना तरी लोकांची गाडी येतात थांबून ना.
मम्मी कोरते हसा सांगतात.
हो आमच्या आम्ही फक्त हसा जाम करत.
इकडे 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 इकडे.
बघलं किती नालायक भाऊसत राहणारच होते आणि मी आपल्या मेंटेन कसं कल्याण
लागला लागला कसं लागतं ते ते
जोरदार
हिने बघा, ही मुसलमान बघा, केसांना बघा हे
राम दे.
मुसलमानांच्या कलर होतो
कोणला माहित असं दिसल पण आता असं टुकच केला.
बरगंडी
बरगंडी नाही ब्राऊन.
कासं होत बघ याच्यात
म्हणजे सांगतो लावलेलं तेव्हाच बोललो तरी लोक मला सांगतात ना बोलतो मका
कासव पालून तरी का करायचा
पडले ना ते
बोलतो मग बोलतो साईडला माल परत घंटा माल परत.
क
क- काही सगळं प- इथून ते माल टाकला आतमध्ये.
झोपायला
नंबर प्लेट पुढची छोटी देणार मला नावा
मग ते गाडी आणली तेव्हा ती आधी
गाईस आम्ही आम्ही पेट्रोल भरला बाबा. गाईस आता आम्ही आल्या देवीच्या वाड्यावर. हे यांचं मार्केट.
या
वास येतोय मच्छीचा नुसता. त्यांचं कसं चालले बघ, बारका मोरे आहे त्यांच्या. ते झोपलेलो आम्ही म्हणून आमचे केस असे झाले. मी ते बी झोपलेलो तरी आता झोपलो तरी बरं वाटतं ना मी जरा आता.
नाही मान ते बघले असतं तर आणखीन डोका उठला असता.
त्यांचं कसं सीन चालले काही समजा.
ते या असतं आपले शरीर पटकन पटकन येताना ते सगळं सीन मेंदूचं सगळं वेगळं येतात.
इथं कोणता तरी मित्र झोपले, तुम्हाला दाखवत आंबा बघा.
तो मलमलत काहीतरी हे त्यांना काय उलटी सारखा होतो तो मलमलत सारखा होतो.
ग्रॅव्हिटी काहीतरी होतं ना, असं सांगितलं ना ग्रॅव्हिटी.
बरोबर आहे बाई, तिथं रस्ता बारीक आहे तो.
ना हे पटापट पटापट जात ना. आता यो बघले त्याचा सिग्नल पोचो पोचो दुसरा दिसत असा.
हा मग आपण झोपले आपण बघत ना ना, आपल्याला असं वाटत.
हा मला
देश वाड्याला काय आमची मावशी राहता
काही लोकांना माहिती आहे.
सांगून ठेवता. हा भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम. हो मावशी
आला तुम्हाला झोपा झाला वाटतं.
हो
हो, सुट्टीमध्ये गेल्यावर डबल पैसे आम्हाला माहित आहे. आमचे मित्र लोक करतात ना काही.
दोन्ही करून आम्ही इथं थांबलो रोशनची भाजी घ्यायला.
और कुछ लेना है? तीस रुपयाला तीस. किती देऊ, एक का दोन?
मावशी पुरल आपल्याला टोप बघायला लागतं, त्यांचं वाट बघ औषध.
नाही ना उधर करू एक देऊ का दोन? वजनाव नाही का अक्कांना ना भेटणार. अक्काला भेटल.
आजच्या दिवसात कोणी कामाला होता डबल पैसे भेटला म्हणून.
आता आम्ही चालले कोलवडीला. मावशी इथंच, परत मावशीच, सगळ्या मावशीशीच
टॉयलेट मध्ये भीती वाटते.
अरे डबल पगार भेटला म्हणून.
बघायला आले आणि लोकांचं
इथं मुऱ्या परत असते मुऱ्या.
तर गणपतींना कोणी आपल्या मुर्या नाही बिर्या
नाही बोलू मी, काला दिसून मी त्या.
कमरात ठेवलेलं. हार घालला ना.
अरे पण आज मग यायचं ना पाया पडायला. आता याचा पोरा सुनाशी.
अरे वाटतं अर्धा
असं पॉइंट आणि आपल्या तर इथे नेतात रिसॉर्टला ते तर पॉइंट आहे.
भारी येतं बघ ना
कुठली उडाली गे कुठली उडाली.
जगत बाकी.
या रंजन.
गाव असं कवा होतच ना काही इथं का ट्रॅफिक होत ना, म्हणून आम्ही गाडी तिकडे लावून आलो. पोचले बाई त्यातून चालाचा जाम. बघा रास घाई झाले रास. इकडं बघा गाईत कोणतरी नवीन स्कूटी घेतले, सगळीच जतान आली. जा बाबा सर्च करा नवीन स्कूटी.
पाय दुखले असते.
पट्या लावलाय बाबा.
तेच मोठे आपण टाकले कसं पट्टे काय.
तुम्ही
हे दोन भिकारी बघा, दोन भिकारी.
हॉटेल
जेव्हा तुला बी दाखवता.
वरती वरती आरती घेतोय, सांग आता नाही येतो तेवढे लांब जातो तो. हा, बस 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 बस.
आता आपण आल्या कलंबोली गावान. सगळ्यांचे आरती चालू होत.
या.
पहिले बघा लाईटी आणला, सगळे का लाईटी कमी पडल्या आणि जाते इथे लाईटीच बघत बसतो. आता मी झाल्या घरा, सगळा फिरून झाले आमचा. रात बी झाली जाम, आठ वाजलं असतील. सगळे काही यांचं त्यात चालले. एक झाल्या एक दुकानात थांबतान. चले आता झुर झुरुसा. किती वाजलं? माझा फोन स्विच ऑफ झाले सगळे टाकून टाकून फोटो मारून मारून. तशी आधी चार्जिंग नव्हतीच.
साप समोर बघ मोबाईल मध्ये साप होता.
ची बंकत चालले.
एकदम क्लीन.
सगळं गेलं पण माझी मेकअपच ना गेली.
अरे मी व्हिडिओ काढून पाठवा की होती हा किती वाजले आराम मामा मला
अरे थकले गुस्सा झालं. तरी मी एकदाच केलती गणपतींची पहिली तयारी करायच्या आधी, नंतर काहीच केलं ना, टचअप बिचअप काही ना, अशीच निघलो.
यानं
गाईज आता जाऊ डायरेक्ट घरा, घरा गेल्यावर भेटू. तर रस्त्या पण कालोख कालोख दिसतो नुसता. बघा आमच्या गाडीला नवीन नंबर प्लेट. हे तर माझ्या बारक्या भावाचं नाव लिहिले, जाऊन दे का बोलशील. कसले गेले बघा चकाचक. आणि इथं गणेशचं नाव लिहिले. या ग आमची नावं कायच ना लिवली,
तुमच्या काकांवर
काय काचा नाव लिवले,
घ्यायची चावी.
चकाचक केले. हो माहिती तुझ्या पोराचं नाव तोच दाखवले आणि मी. अरे मग
आता गणपती बी बदला तो
पेट्रोल भरायला आम्ही. ही आमची गाडी आहे, ती नानाची होती, तिला ती सर्व्हिस करायला म्हणून टाइम लागला.
हो ना, त्याला त्याला डोली बी दाखवून ठेवली आणि दुसरा तुझ्या गेलते.
तरी अजून सीट चेंज करायचं होता, आता आम्ही एक जागेवर ब्लॅक सीट लावणार आहोत.
फ्रॉम नगर म्हणजेच छोटा पुढारी घनश्याम दरोडे.
गाई त्यांना यार लागले तर घनश्याम गेले, त्यांना मज्जा आली.
घनश्याम, स्वतःसाठी खेळायला आलाय तुम्ही का टीमसाठी खेळायला आलाय?
कोशिंबीर बनवता गाई, कोशिंबीर. गाईज आम्ही आलो दर्शन घेऊन, कवा एक तास झाला आल्यावर, असं कंटाळा आले ना म्हणून चेंज करून बसलो. आता जेवाचा ना बसायचा मुकाच, झोपून तर जमणार ना.
हा.
ए छोटे चल वाजलो मोरया. करा हो स्वामी शंकरा, आरती वालू कर्पूर गौरा कर्पूर गौरा भोला नैनी विशाला, अर्धांगी पार्वती सुनाच्या माला, तुळशीचे उदलन श्रीखंड नीला, ऐसा शंकर शोभे.
एक म्हणा ते समजना.
हे दीदी, हे तुकडं करणार नावलंच ना बी एन.
एक सांग म्हणा ते. चम चम झोपले याला म्हणून याच्यासाठी मी बी ब्लॉग एंड करता ना मला झोपले म्हणून. तर गाईज, आजचा व्लॉग आपण इथेच एंड करू. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा.
आम्हाला सकाळची क्लास जायचा म्हणून आम्ही झोपायला लागलो.
हो, यांना क्लासला जायचं झालं दिवल होता. कितीचा क्लास होता?
साडेआठचा क्लास ठेवले, साडेसातचा.
साडेसातचा गाई असतो ना. तर भेटू अशा पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
त्यांना झोपा नसताना. बरोबर. हिचे केस कापले नाही चांगले गाईजला.
केस कापतोय गाई, डेंजर पोर स्वतःचे स्वतः केस कापतोय. तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करू. तुम्हाला आवडला असेल तर असंच पुढचे व्लॉग बघत राहा तुम्ही. भेटू अशाच व्लॉगमध्ये.
त्यांना सांगू नको किती वाजले ना.
किती वाजले? बाराच्या आरती झाले, पंधरा मिनिटं झाले. त्यांना किती वाजले?
सांगू नको बोलले मी. सांगू
Bye bye guys.
ना जाणार कंटाळा.